नमस्कार मित्रांनो, मी सागर आणि तुम्ही पाहताय करिअर कट्टा हा चॅनल. आज आपण खूप महत्त्वाची अशी माहिती घेऊन आलो आहोत, ती म्हणजे आपल्या आधार कार्डला जी काही बँक लिंक करायची आहे ती कशी लिंक करायची आणि तेही घर बसल्या मोबाईलमधून. आता सर्व तुमची कोणतीही बँक असू द्या, ती बँक तुम्ही आधार कार्डला लिंक करू शकता, तेही घर बसल्या. जर तुमच्या आधार कार्डला कोणती बँक लिंक आहे ते कसं चेक करायचं तेही एकाच वेबसाईटवरून तुम्ही चेक करू शकता, एकाच वेबसाईटवरून तुम्ही लिंकही करू शकता. आणि त्याच वेबसाईटवरून जर तुम्हाला त्या बँकेत कोणतेही पैसे नको आहेत, डीबीटी नको आहेत, ते डिसलिंक करायचं आहे तर ती सुद्धा सुविधा एकाच पोर्टलवरून आहे. म्हणजे तीन सुविधा आणि एकच पोर्टल, त्यामुळे एका पोर्टलवरून भरपूर अशी कामं होणार आहेत. त्यामुळे महत्त्वाचा व्हिडिओ आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण तुम्हाला सर्व गोष्टी यामध्ये सर्व सविस्तर सांगितलेलं आहे. चला लवकर सुरू करूया व्हिडिओ. तोपर्यंत चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. मित्रांनो, गुगलवरती आल्यानंतर तुम्हाला टाकायचं बघा N P C I, N P C I एवढं फक्त टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सर्च बारमध्ये क्लिक करायचं आहे. सर्चवरती क्लिक केल्यानंतर बघा पहिलीच वेबसाईट येते W W W dot N P C I dot O R G dot in. त्याच्यावरती तुम्हाला पहिल्या त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. जरी तुम्हाला ही वेबसाईट सापडत नसली तरी सुद्धा मी तुम्हाला ही लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये कॉपी करून ते या लिंकवरती येऊ शकता. किंवा आमचा टेलिग्राम ग्रुप आहे, टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा आणि तिथं फक्त मला टाका की एन पी सी आयची लिंक, मी तुम्हाला तिथे लिंक टाकून देईन. एन पी सी आयच्या लिंकवर गेल्यानंतर बघा तुम्हाला असा इंटरफेस ओपन दिसतोय. त्यामध्ये तुम्हाला बघा खाली यायचं आहे, पूर्ण खाली आल्यानंतर बघा इथं दिलेलं आहे कस्टमरचा जो ऑप्शन दिलेला आहे त्याच्या पुढे प्लसचं बटन दिलेलं आहे, त्याला क्लिक करायचं आहे. त्याला क्लिक केल्यानंतर बघा असा पूर्ण इंटरफेस ओपन होतो. यामध्ये तुम्हाला भारत आधार सीडिंग इनेबल यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इंटरफेस आल्यानंतर तुम्हाला बघा रिक्वेस्ट फॉर आधार सीडिंग असं विचारले, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. पहिल्यांदा आपण बघूया तुमच्या आधार कार्डला कोणती बँक लिंक आहे, म्हणजे लिंक आहे की नाही हे पहिले चेक करा. जर लिंक असेल तर तुम्ही उगाचच नंतर फ्रेश नंतर सीडिंग करून घ्यायची काही गरज नाही. त्यामुळे आपण पहिल्यांदा ते चेक करूया. त्यामध्ये बघा तीन नंबरला विचारलं आहे गेट आधार मॅप्ड स्टेटस, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर सोपं आहे, आधार कार्ड नंबर जो काही तुमचा आहे तो आधार कार्ड नंबर तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे, जो तुमचा असेल तो. आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर वरती तो जो काही कॅप्चा आहे तो कॅप्चा आहे असं तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला खाली दिलेलं आहे बघा चेक स्टेटस, याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. चेक स्टेटसवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या आधार कार्डला जो काही मोबाईल नंबर लिंक आहे त्याच्यावरती तुम्हाला ओ टी पी पाठवला जाईल. त्याचा मोबाईल नंबरचे चार अंक तुम्हाला इथे दिसतील, त्यावरून तुम्ही ओळखू शकता मला ओ टी पी आला आहे, मी ओ टी पी टाकून घेतो. जो काही मला आलेला ओ टी पी होता तो टाकला आहे. त्यानंतर सबमिटवरती क्लिक करायचं आहे. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर इथं बघा तुम्हाला दिसते तुमचा आधार कार्ड नंबर तुम्हाला दिसेल, mapping status enable for D B T, म्हणजे माझं आधार कार्ड हे बँकेला लिंक आहे आणि इनेबल सुद्धा आहे. हे इनेबल असलं पाहिजे तरच तुम्हाला कोणत्याही योजनेचे पैसे हे ह्या बँकेच्या अकाउंटला येणार आहेत. आता इनेबल आहे, त्यानंतर बघा कधी इनेबल केलं आहे ते सांगितलं आहे. त्यानंतर जी काही तारीख आहे ते केलेलं आहे, कोणत्या बँकेला आहे सर्वात लास्टला दिलेलं आहे बघा बँक नेम, बँक ऑफ इंडियाला माझं लिंक आहे आधार कार्ड असं त्यांनी सांगितलेलं आहे, ते दिसतंय. तर हे लिंक असणं गरजेचं का आहे की सरकारी योजनेचे कोणतेही तुम्हाला पैसे तर येणार असतील, लाडकी बहीण असो, पीएम किसान असो, कोणत्याही योजनेचे सरकारी योजनेचे डीबीटी मार्फत जर पैसे येणार असतील तर हे इनेबल असणं गरजेचं आहे. त्यामुळे हे आता चेक करून घ्या. आणि जर इथं इनेबल नसेल तर ते कसं लिंक करायचं ते मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी बघा तुम्हाला इथं गेट आधार मॅप्ड स्टेटस दिसते, त्याच्यावरतीच परत क्लिक करायचं आहे. त्यानंतर पहिल्यांदा जो ऑप्शन आहे बघा रिक्वेस्ट फॉर आधार सीडिंग, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला असा इंटरफेस ओपन होईल.
इंटरफेस ओपन झाल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये विचारलं आहे पहिल्यांदा आधार कार्ड क्रमांक, तुमचा जो काही आधार कार्ड क्रमांक आहे तो तुम्ही इथं टाकून घ्यायचा आहे. परत इथं आपण आधार कार्ड क्रमांक जो काही टाकून घेतलेला आहे. त्यानंतर रिक्वेस्ट फॉर आधार असं विचारलं आहे, म्हणजे सीडिंग करायचं आहे की डिसीडिंग करायचं आहे. आता तुमचं समजा इथं दोन ऑप्शन असे आहेत, म्हणजे तुमचं जर अगोदर एखाद्या बँकेला सीडिंग असेल आणि ती बँक तुमची चालू नसेल किंवा त्या बँकेमध्ये तुम्हाला पैसे पाहिजे नसतील तर तुम्ही डिसीडिंगवरती क्लिक करू शकता. आणि तुमचं कोणत्याही बँकेला लिंक नसेल आणि तुम्हाला त्या बँकेला सीडिंग करायचं आहे तर त्याला सीडिंगवरती तुम्ही क्लिक करायचं आहे. सीडिंगवरती क्लिक केल्यानंतर बघा खाली नंतर ऑप्शन येतो तुम्हाला bank select bank, select बँकवरती click करायचं आहे. त्यानंतर खाली बघा बँके येते, बँका येतात, जे काही बँक येते तुमची जी कोणती बँक असेल ती बँक येते लिंक करून घ्यायचं. माझं bank of India, me bank of इंडियाला क्लिक करतोय. बँक ऑफ इंडियावरती क्लिक केलेलं आहे. त्यानंतर बघा खाली ऑप्शन दिले आहेत फ्रेश सीडिंग. आपण फ्रेश सीडिंग करत आहोत कारण आपलं अगोदर कोणत्याही बँकेला सीडिंग नव्हतं, त्यामुळे आपण फ्रेश सीडिंग करत आहोत, त्यामुळे फ्रेश सीडिंगवरती क्लिक केलं आहे. त्यानंतर तुम्हाला टाकायचं आहे अकाउंट नंबर. तुमचा जो काही बँकेचा जी काही आपण बँक टाकलेली आहे त्या बँकेचा जो काही अकाउंट नंबर आहे तो तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे मित्रांनो. अकाउंट नंबर टाकल्यानंतर खाली कन्फर्म अकाउंट नंबर विचारलं जाते, तिथं सुद्धा तुमचा बँकेचा जो काही अकाउंट नंबर टाकला आहे वरती तोच टाकून घ्यायचा आहे. तो टाकून घेतल्यानंतर इथे तुम्हाला एक बॉक्स मिळेल, त्याच्यावरती तुम्हाला टिक करायचं आहे, म्हणजे डिस्क्लेमर आहे ते ओके करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला खाली एक डिस्क्लेमर दिलं ते पण ओके करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा तुम्हाला खाली स्क्रोल करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला खाली येईल कॅप्चा टाकायचा आहे. जो काही तुमचा कॅप्चा जो आहे तो वरती आहे असा तुम्ही कॅप्चा टाकून इथे घ्यायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर प्रोसीड या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. प्रोसीड या बटनावरती क्लिक केल्यानंतर टर्म अँड कंडिशन इथे येतात. टर्म अँड कंडिशन पूर्ण वाचून घ्यायचे आहेत. पूर्ण वाचून घेतल्यानंतर बघा ॲग्री अँड कंटिन्यू असं तुम्हाला विचारलं जाते, त्यामुळे ॲग्री अँड कंटिन्यूवरती तुम्ही क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जो काही मोबाईल नंबर आधार कार्डला लिंक असेल त्या मोबाईलवरती तुमचा ओ टी पी गेलेला आहे, तो ओ टी पी तुम्हाला इथे विचारते, तो ओ टी पी आलेला आहे, तो ओ टी पी आपण इथे टाकून घेऊया आहे असा. ओ टी पी टाकल्यानंतर सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या तुमचा हा जो काही फॉर्म आहे तो बँकेकडे प्रविष्ट केला जाईल. तुम्ही ऑनलाईन केलेली रिक्वेस्ट ही बँकेकडे जाते आणि त्यानंतर चोवीस तासात तुमच्या बँकेला आधार कार्ड लिंक होतं. मित्रांनो, ही सर्वात सोपी आणि घर बसल्या मोबाईलवर करण्याची प्रोसेस आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, हे जे काही वेब पोर्टल आलं आहे ते पोर्टल हे गव्हर्नमेंटचं आहे. यामध्ये सर्व गव्हर्नमेंटचं पोर्टल असल्यामुळे सुरक्षिततेची पूर्ण काळजी घेतलेली आहे, त्यामुळे तुम्ही माहिती भरू शकता. पण जी काही मी लिंक दिलेली आहे त्या लिंकवरून क्लिक करूनच ही माहिती भरा, कारण अशा फ्रॉड लिंक सुद्धा भरपूर आहेत, त्यामुळे लिंक व्यवस्थित चेक करून असा इंटरफेस येईल तरच माहिती भरा. आणि दुसरी गोष्ट विशेष म्हणजे यामध्ये पहिल्या दोनच बँके ॲड होत्या, आता सर्व बँके ॲड करण्यात आलेल्या आहेत. आणि अजूनही तुमची जर बँक यामध्ये दिसत नसेल तर काळजी करू नका, हा व्हिडिओला लाईक करून ठेवा, कारण तुमची जर बँक त्यावेळेला ॲड झाली तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा ठरेल. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण ज्यावेळेला तुमची बँक ॲड होईल त्यावेळेला तुम्हाला ही माहिती भरून आहे अशी तुम्हाला बँके लिंक करता येईल. आता बऱ्याच अशा बँके लिंक होत आहेत, बँक ऑफ इंडिया लिंक झालेली आहे, बँक ऑफ बडोदा आहे, यामध्ये अशा बऱ्याच आपल्या महाराष्ट्रातल्या बँका सुद्धा इथे लिंक झालेल्या दिसत आहेत. बऱ्याच नॅशनल बँके इथं आल्या आहेत. त्यामुळे तुमची बँक आता जरी नसली तर भविष्यात सर्व बँके याला लिंक होणार आहे. तुम्ही घर बसल्या आधार कार्ड सीडिंग आणि अनसीडिंग करू शकता. तुम्हाला जर एखाद्या बँकेत पैसे नको असतील तर त्या बँकेत तुम्ही डिसीडिंग सुद्धा करू शकता. त्यामुळे महत्त्वाचा व्हिडिओ होता मित्रांनो, त्यामुळे व्हिडिओ हा आपल्या नातेवाईकांना सुद्धा शेअर करा, कारण त्यांना सुद्धा ही माहिती माहीत पडू द्या, कारण बँकेत जाऊन गर्दी करण्यापेक्षा आपल्या घरात मोबाईलवरती हे सर्व कामं होतात. त्यामुळे माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू असाच एक माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.